काकासाठी आपल्या खासदारकीवर पाणी सोडणाऱ्या अजित पवारांनी त्याच काकांविरोधात बंड पुकारलं. अर्थात अजित पवारांच्या बंडाची ही काही पहिली वेळ नसली तरी यावेळेसचं बंड वेगळं होतं, कारण यंदा बंडानंतर माघार नव्हती. अजित पवारांनी राष्ट्रवादीत बंड केलं आणि भाजप आणि शिंदे गटासोबत सत्तेत सामील झाले. अजित पवार आपल्या धक्कातंत्रासाठी ओळखले जातात आणि असं का हे त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकांनंतर अनेकदा दाखवूनही दिलं. पहाटेचा शपथविधी, पुन्हा महाविकास आघाडीत वापसी आणि अखेर राष्ट्रवादीत बंड करून भाजप शिंदे गटाच्या सत्तेत सामील. अजित पवार एकाच टर्ममध्ये 3 वेळा उपमुख्यमंत्री झाले. शिंदे सरकारमध्ये वजनदार खाती अजितदादांकडे असली तरी अजित पवारांना शिंदे फडणवीसांच्या इशाऱ्यानुसार काम करावं लागतं अशी ही टीका होते. सत्तेत महत्वाच्या पदावर असूनही अजितदादांचा सर्कशीतला वाघ झालाय का? अजितदादा शिंदे सरकारमध्ये सामील झाल्यापासून त्यांचं राजकारण बदललंय का? त्यांची तुलना सर्कशीतल्या वाघाशी कोण करतंय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. राष्ट्रवादीतल्या बंडानंतर अजित पवार चर्चेच्या केंद्रस्थानी होते. खाते वाटपातही महत्वाची खाती अजित पवारांनी आपल्या पदरात पाडून घेतली. पण अजित पवार उपमुख्यमंत्री झाल्यापासून राजकारणातही अनेक घडामोडी घडल्या. पण या सगळ्यात अजित पवारांची भूमिका मात्र मवाळ झाली का असा सवाल उपस्थित होऊ लागला. जेव्हा एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं तेव्हा उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटातल्या इतर नेत्यांकडून शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या नेत्यांवर सडकून टीका आणि आरोप होत होते. पण अजित पवारांनी बंड केल्यानंतरही शरद पवार गटाकडून त्यांना म्हणावा तसा विरोध झाला नाही. शरद पवार आणि त्यांच्या गटातले इतर नेतेही अजितदादांविरोधात टोकाची भूमिका घेत नव्हते. पण आता शरद पवार गटातले नेते उघड उघड अजितदादांविरोधात बोलतात आणि याची सुरुवात कुठेतरी अमोल कोल्हेंच्या रूपाने झाली. शिरूरमध्ये अमोल कोल्हेंचा पराभव करू म्हणजे करूच असं अजित पवार बोलून गेले आणि यामुळे अजित पवार विरुद्ध अमोल कोल्हे असं वाकयुद्ध सुरू झाले. अमोल कोल्हेंनी नाव न घेता अजित पवारांवर टीका केली आणि यावेळी बोलताना कोल्हेंनी सर्कशीतल्या वाघाचाही उल्लेख केला. वाघ आपल्याला लय आवडतो, पण वाघ जेव्हा जंगलात फिरत असतो तेव्हा तो आपल्याला जंगलाचा राजा वाटतो. पण सर्कशीत रिंग मास्टरच्या इशाऱ्यावर वाघ कसरती करत असतो तेव्हा काळजाला वेदना होतात, कारण ज्या वाघावर मी जीवापाड प्रेम केलं त्याला आज रिंग मास्टरच्या इशाऱ्यावर चालावं लागतं. जेव्हा हाच वाघ पिंजऱ्यात उभा राहिलेला बघतो तेव्हा आणखी काळजाला वेदना होतात, कारण या वाघाच्या डरकाळीनं भल्या भल्यांचा थरकाप उडत होता. आज त्याला पिंजऱ्याच्या आडून गुरगुरावं लागतं. कुणीही येणारे जाणारे त्याला दगड मारू शकतं. ही भावना जेव्हा वाघाची होते, असंच महाराष्ट्राच्या हितासाठी वाघाची डरकाळी फोडणारे जेव्हा दिल्लीच्या इशाऱ्यावर तोंडातून शब्द काढत नाहीत तेव्हा ही भावना नक्कीच जागी होते, अशी टीका कोल्हेंनी नाव न घेता केली. पण त्यांचा रोख हा अजित पवारांकडे असल्याचं स्पष्ट झालं. पण यामुळे प्रश्न असा उपस्थित झाला की खरंच अजित पवारांची अवस्था ही सर्कशीतल्या वाघासारखी झाली आहे का?
म्हणायला सत्ता आहे पण काम दुसऱ्या कोणाच्या इशाऱ्यावर करावं लागतंय का, आणि असे प्रश्न उपस्थित होण्यासाठी अर्थात काही गोष्टी कारणीभूत आहेत. आता नाट्यमय घडामोडींनंतर अजित पवार शिंदे सरकारमध्ये सामील झाले आणि त्यानंतर 2 महिन्यातच नवा पॉवर गेम सुरू झाला. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवारांनी मंजूर केलेल्या फायली दुबार तपासल्या जातील. अजित पवार ज्या फाईल्स मंजूर करतील प्रथम त्यांची राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडून चौकशी केली जाईल आणि त्यानंतरच ही फाईल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या टेबलावर जाईल असं GR काढण्यात आला. महाराष्ट्र सरकारमधला हा बदल नव्या पॉवर गेमचा भाग मानला जात होता. यामुळे झालं असं की अजित पवारांकडे सत्ता असली तरी भाजप लगाम आपल्या हातात ठेवते असं चित्र तयार झालं आणि अजित पवार सत्तेत सामील झाल्यानंतर ही पहिली घटना होती ज्यावेळी अजित पवारांना सत्ता पद मिळूनही सगळी सूत्र मात्र शिंदे फडणवीसांच्याच हातात राहिली. आता दुसरी गोष्ट म्हणजे मराठा आरक्षणात अजित पवारांची भूमिका. मराठा आरक्षणाचा विषय पेटला तेव्हा एकनाथ शिंदेंनी पुढं होऊन काही निर्णय घेतले आणि त्यांची मराठा वोट बँक मात्र स्ट्रॉंग झाली. फडणवीसही त्यांची भूमिका मांडत होते, पण या सगळ्यात अजित पवार कुठेतरी मागं होते. आता हा सगळा विषय तापत होता तेव्हा अजित पवारांना डेंग्यू झाल्याचं निमित्त झालंच, पण छगन भुजबळ पुढे येऊन जो आक्रमकपणा दाखवत होते किंवा आपली भूमिका रेटून लावत होते त्यातही अजित पवारांनी जास्त बोलणं टाळलं. आता यावेळीही अजित पवार कोणाच्या इशाऱ्यावरून मवाळ भूमिका घेतात असा सवालही उपस्थित झाला. शिवाय विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू झालं. अजितदादा पुरवणी मागण्यातून आमदारांसाठी भरभरून निधी देत होते, त्यामुळे अजितदादा चर्चेच्या केंद्रस्थानी होते. नेमकं तेव्हाच नवाब मलिकांची सभागृहात एंट्री झाली. यावरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले आणि त्यातच प्रफुल्ल पटेल व इक्बाल मिर्ची प्रकरणही पुन्हा एकदा चर्चेत आलं. अंबादास दानवेंनी ज्या पद्धतीनं हा मुद्दा लावून धरला, अजित पवार पुन्हा एकदा बॅकफुटवर गेले. आता अजित पवारांचं प्रस्थ वाढू नये किंवा त्यांना गप्प करण्यासाठी भाजप तर काही खेळी करत नाहीये ना, अशी ही चर्चा रंगली. एकूणच काय तर शिंदे सरकारमध्ये सामील झाल्यानंतर अजित पवार उपमुख्यमंत्री झाले, त्यांना अर्थ खातं मिळालं, शिवाय पुण्याचं पालकमंत्रीपदही अजितदादांनाच मिळालं. मात्र अजितदादांना एकीकडे सत्ता दिली जाते पण दुसरीकडे त्यांच्यावर दबाव कायम ठेवून त्यांच्याकडून खरंच दिल्लीच्या इशाऱ्यावरून काम करून घेतलं जातंय का असा सवालही उपस्थित होतोय. महाराष्ट्रातली बदललेली राजकीय समीकरणं, त्यात महायुतीतल्या तिन्ही गटात आपलं महत्त्व दाखवून देण्यासाठी सुरू असलेली चढाओढ, यात अजित पवारांना सत्ता देऊनही त्यांचा सर्कशीतला वाघ केला जातोय का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.